या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या अर्धापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा, त्याचबरोबर आपल्या नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष, तसेच सर्व सदस्य व लोकप्रतिनिधी, सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व उपस्थित स्टाफ, सर्व गुणवंत विद्यार्थी व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर पत्रकार महोदय, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम आपण ज्या पद्धतीनं स्वागत आणि निरोप समारंभाचं आयोजन केलं ते खरंच भारावून जाण्यासारखं आहे. आणि मॅडमनी म्हटल्याप्रमाणे फडसे साहेबांचं काम आणि त्यांची प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी आणि इथल्या लोकांमध्ये त्यांनी त्यांच्या मनात मिळवलेलं स्थान यामधून मला नक्कीच काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्या मी नक्की शिकेन. की गाव जे करी ते राव काय करी, म्हणजे काय, साहेब कितीही मोठे असले किंवा स्टाफ कितीही मोठा असला काय असला तरीही लोकांच्या सहकार्याशिवाय एखादं चांगलं काम पूर्णत्वास नेणं शक्य होत नाही. त्यामुळं नगरपंचायत क्षेत्रात कोणताही एखादी योजना असेल, अभियान असेल तर त्याचं आपल्याला 100% अंमलबजावणी करायची असेल, चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स दाखवायचा असेल तर फक्त नगरपंचायत प्रशासनच नाही, लोकप्रतिनिधीच नाही, तर त्याचबरोबर इथल्या गावातील लोकांचं सहकार्य सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा. थोडक्यात काय, देशाची दशा आणि दिशा ठरवायचं काम हे इथल्या गावावरून ठरतं. त्यामुळं इथल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना स्वच्छता असेल, पाणी पुरवठा असेल किंवा अन्य कोणत्याही योजनेची अंमलबजावणी असेल, ते काम करत असताना नगरपंचायत प्रशासनाबरोबरच लोकप्रतिनिधींचा, त्याचबरोबर इथल्या नागरिकांचाही सहभाग तितकाच मोलाचा आणि महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आजचा हा कार्यक्रम आयोजित करत असताना आयोजकांनी खूप चातुर्याने म्हणा किंवा त्यांचं मला खरंच कौतुक करावं असं वाटतं. त्यांनी या ठिकाणी फक्त अधिकाऱ्यांचा सन्मान न करता इथल्याच मातीतल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सन्मान करण्याचा मानस तिनं या निमित्ताने दाखवला. इथं आपल्याला गुणवंत म्हणून उपस्थित असणाऱ्या सर्व MBBS असोत किंवा BMS यासारख्या उच्च वैद्यकीय शिक्षणासाठी पात्र ठरलेल्या सर्व माझ्या मित्रांचं, मी छोट्या मित्रांचं, भावांचं अभिनंदन करतो. ॲक्च्युली अर्धापूर सारख्या शहरातून इथं जे सर बसले आहेत त्यांनी यांना घडवलं, आठवीपासून शिकवलं, त्यांचंही खूप कौतुक करतो. मुळात शिक्षणाची व्याख्या अशी केली जाते, education is the manifestation of the perfection which is already within the man.
म्हणजे काय, मनुष्याच्या अंगी असणाऱ्या पूर्णत्वाचं प्रकटीकरण म्हणजे शिक्षण असतं.
आले तुम्ही?
आणि ते शिक्षण फक्त मार्कांच्या स्वरूपात न होता विद्यार्थ्यांच्या एक सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाच्या माध्यमातून शिक्षणाची गुणवत्ता आपल्याला दिसायला हवी. अर्धापूर सारख्या छोट्याशा गावामधून किंवा शहरामधून MBBS सारख्या महत्त्वाच्या वैद्यकीय शिक्षणास त्यांची निवड होते, त्यानिमित्तानं त्यांचा सत्कार होतोय. त्यामुळं अर्धापूरची ही माती फक्त शिक्षणाच्या <clears throat> प्रवाहात असणाऱ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना कायम प्रोत्साहन देणारी आहे. हे प्रोत्साहन असंच कायम राहो. आणि मला या निमित्तानं फडसे साहेबांनी देखील एक आठवण करून दिली होती, नगरपंचायत अर्धापूरमध्ये आपल्याला एक लवकरच लायब्ररी सुरू करायची असं सर बोलले आणि मी आपणास या निमित्तानं ग्वाही देतो, ते काम अत्यंत अल्प कालावधीत लवकरात लवकर पूर्णत्वास जाईल, जेणेकरून इथल्या विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणास असणाऱ्या किंवा स्पर्धा परीक्षा करत असणाऱ्या विद्यार्थ्यांची एक चांगल्या पद्धतीने सोय होईल. त्याचबरोबर सरांनी बहुतांश प्रश्न मार्गी लावले आहेत, परंतु 100% काम कधीच पूर्ण होत नाही. त्यामध्ये आपण जी काही प्रलंबित कामे असतील किंवा आणखी करावयाच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी निश्चितपणे नगरपंचायत प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि त्याकरता माझा 100% सहभाग असणार आहे. असं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि आपण मला स्वागत समारंभासंबंधी संदर्भात आपण खूप छान पद्धतीने स्वागत केलं, फडसे साहेबांना देखील खूप छान पद्धतीने आपण सन्मानित केलं. त्यांच्या आजवर 4 वर्षात केलेल्या कार्याचा या निमित्तानं गौरव होतोय असं मला वाटतं आणि तीच कार्याची परंपरा मी देखील पुढे नेण्याचा प्रयत्न करीन. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.